Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, काव्या आणि पार्थ त्यांच्या खोलीमध्ये असतात. तेव्हाच पार्थ काव्याला म्हणतो, सो फायनली आता आपला घटस्फोट झालेला आहे, तुम्हाला ह्या बंधनातून मी मोकळं केलेलं आहे आणि तुमच्याकरिता मी काहीतरी चांगलं करू शकलेलो आहे याचा मला आनंद आहे. आता इथून पुढे तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी राहू शकता. नवरा म्हणून मला जे करायचं होतं, तुम्हाला आनंदी पाहायचं होतं, ते फायनली मी इथे केलेलं आहे. आता खरं सांगायचं तर जुना पार्थ जो आहे तो बॅक, म्हणजेच आता पहिल्यासारखा पार्थ इथे येणार आहे. आता तुम्ही बेटर फील करत असाल असं तो म्हणत असतो. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं, आता जसा जुना पार्थ होता ना अगदीच तसा आता तुम्हाला दिसणार आहे. म्हणजेच किशोर कुमारजींची गाणे ऐकत बसणारा तो पार्थ is back. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे मी बॅक आलेलो आहे किंवा आता या आयुष्यामध्ये आनंदी राहायचं ठरवलेलं आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधल्या काही दिवसामध्ये मी तुमच्यासोबत खूप चुकीचा आणि खूपच वेगळा वागत होतो, त्यासाठी खरंच सॉरी. तेव्हाच काव्या म्हणत असते, पार्थ प्लीज तुम्ही का सॉरी म्हणताय, तुम्ही असं सॉरी म्हणू नका आणि त्यासोबतच तुम्ही हे सगळं ठरवून करत होतात हे मला माहिती. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, हो जेव्हा मी तुमच्यावर रागवायचं ना आणि रागवल्याच्या नंतर थोड्या वेळाने पुन्हा मी नॉर्मलला यायचो आणि त्यावर पुन्हा मी विचार करायचो, नाही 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 असं नाही, असं नाही केलं पाहिजे, यांच्यावर रागवलं पाहिजे, कारण आपल्याला वेगळं व्हायचं आहे, घटस्फोट घ्यायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी पार्थ काव्याला बोलत असतो. पण खरं सांगू का काव्या, खूप काही केले तुम्ही माझ्यासाठी आणि तुम्ही जेव्हा माझ्यासाठी एवढं करायचं ना तेव्हा मला खूप छान वाटायचं, पण परत दुसऱ्या मुमेंटला वाटायचं नाही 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 असं नाही करून चालणार, पुन्हा मी तुमच्यावर रागवायचो, पुन्हा मी तुमच्यावर ओरडायचो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आत्ता सांगतोय, हे बघा आत्ता आपण काही दिवस सोबत राहणार आहोत आणि काही दिवस सोबत राहत असल्याकारणाने आता आपण ह्या कडवट आठवणी नको एकत्र करायला किंवा कडवट आठवणी नको साठवायला, तर आपण छान गोड आठवणी साठवूयात. म्हणजेच जेव्हा आपण एकमेकांपासून वेगळे होऊ ना तेव्हाच गोड आठवणी आपल्यासोबत राहतील असंच पार्थ आता काव्याला म्हणत असतो. खरं आहे पार्थ तुमचं, आपण गोड आठवणी तयार करून वेगळंसुद्धा होऊ शकतो आणि करूही आपण गोड आठवणी तयार आणि वेगळंसुद्धा होऊ. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काका काकूचं काय, त्यांना कसं सांगायचं, आपल्या घटस्फोटाबद्दल त्यांच्याशी कसं बोलायचं. आणि तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, खरं सांगू का, सगळ्यात अगोदर आपण हेच करणार आहोत, घरच्यांना डिवोर्स आपण घेतोय ही गोष्ट सांगून मोकळे होऊयात, म्हणजेच आपल्यालासुद्धा जास्त प्रेशर येणार नाही आणि ते तर होणारच आहे, कधी ना कधीतरी आपल्याला सांगाय सांगावं तर लागणारच आहे ना. तर इकडे दुसऱ्या बाजूलासुद्धा सेम ह्या दोघांचासुद्धा त्याच याच्यावरती विषय सुरू असतो.
दोघांचं बोलणं झालेलं असतं की आत्ताच आई आणि बाबांना सगळं काही सांगून टाकायचं आणि तेव्हाच ते दोघे बाहेर निघालेले असतात. पण तेवढ्यातच जीवा म्हणत असतो, नंदिनी एक मिनिट, पण आपण ह्या सगळ्या गोष्टी घरच्यांना सांगितल्या तर ते कसे रिॲक्ट होतील? आणि तेव्हा नंदिनी म्हणत असते, तुमचं अगदीच बरोबर आहे, आईबाबांना सांगितल्या तर त्यांना धक्का बसणारच आहे. आपल्या घरामध्ये आत्तापर्यंत घटस्फोट कोणाचाच झालेला नाही आणि ही गोष्ट ऐकल्यावर त्यांना त्रास तर हा होणारच आहे, पण सांगून तर टाकावंच लागणार आहे ना. का काळजी करू तुम्ही, काय करतील, थोडेसे शॉक होतील, आरडाओरडा करतील, चिडतील, पण सांगावं तर लागणारच आहे ना. आता एवढं सगळं काही केलेलं आहे, मग त्यांना तर सांगणं गरजेचंच आहे ना. तेव्हा जीवा म्हणत असतो, हो ते सगळं काही ठीक आहे, पण मी लग्ना अगोदर कोणावर तरी प्रेम केलं, ती गोष्टसुद्धा त्यांना सांगू शकलो नाही आणि आता लग्न करून घटस्फोट घेतोय हे सुद्धा मी हिंमत करून त्यांना सांगू शकत नाही. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, जीवाचा चेहरा पाहिल्यानंतर तिला थोडंसं वाईट वाटत असतं. ती म्हणते, ठीक आहे तुम्ही नका सांगू, मी सांगेल. आता घटस्फोट घेण्यासाठी कोर्टाची पायरी तर चढलेलोच आहे ना. आता कोणी जर सांगितलं ना डोंगरावरून उडी मारा तर तीसुद्धा मी अगदीच न भीतासुद्धा मारेल. आणि तेव्हाच जीवा म्हणत असतो, का असं बोलतेस नंदिनी, असं नको बोलू प्लीज. हे बघ, तू एकटी अजिबातच सांगायला जाणार नाही आहेस, मी सुद्धा तुझ्यासोबत येईल. आणि तेव्हाच नंदिनी म्हणते, नाही नको, जाईल मी सांगायला त्यांना आणि तुम्ही नका काळजी करू. पण आता इथे जीवा म्हणत असतो, नाही तू एकटी जाणार नाही आहेस, हे बघ मी हवं तर आप एकट्याला आईशी बोलतो आणि त्यानंतर तू बाबांशी बोल. तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, खरं सांगू का तर इथे माझे बाबा नेहमीच एक गोष्ट म्हणायचे आणि ती म्हणजेच की आपल्या मनातील एखादी गोष्ट जर कोणाला सांगायची असली आणि आपल्याला त्या बाबतीत हिंमत होत नसली तर त्या माणसाला आपण एकट्यात भेटायचं आणि ती गोष्ट सगळ्यांना एकत्र न सांगता एकट्याला सांगायची. तेव्हा जीवा म्हणत असतो, पण एकट्याला सांगण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण सगळ्यांना सोबतच सांगावं. तेव्हाच नंदिनी म्हणते, नाही सगळ्यांना सा हे सोबतच सांगितलं तर ती लोकं कशी रिॲक्ट होतील आणि त्यासोबतच इथे आपण कोणाकोणाच्या प्रश्नाला किती आणि कसे उत्तरं देणार आहोत हेच कळत नाही. असंच आता ह्या दोघांचं इकडे बोलणं सुरू असतं. त्यासोबत आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इकडे काव्या आणि पार्थसुद्धा दोघे एकमेकांशी बोलत असतात आणि त्यांनासुद्धा आता काका काकूंना कसं सांगायचं हे कळत नसतं. त्यावरच आता काव्या म्हणत असते, खरं सांगू का, मला खूप जास्त भीती वाटते आणि त्यासोबतच ते कसे रिॲक्ट होतील, काय करतील हे मात्र काहीच कळायला मार्ग नाही. दोघे म्हणत असतात, असो ठीक आहे. आता पार्थ म्हणतो, मग काय करायचं, दोघांनी सोबतच बोलायचं का? तेव्हाच आता काव्या म्हणत असते, नाही आपण वेगवेगळं बोलूयात, मी विक्रम बाबाशी बोलते म्हणजेच विक्रम काकांशी बोलते. आणि तेव्हाच पार्थ म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी आईशी बोलतो. आता काहीतरी करून सांगावं तर लागणारच आहे ना, आणि आई थोडीशी चिडेल रागवेल, पण हे सगळं काही त्यांना कळणं गरजेचंच आहे ना. तेव्हाच काव्या म्हणत असते, हो ठीक आहे ना. आणि तेव्हाच पार्थ म्हणत असतो, हो अगदीच बरोबर आहे. आणि खरंच सांगू का, म्हणजे तुमचे बाबासुद्धा काहीतरी बोलायचे, काहीतरी सांगायचे. आणि तेव्हाच काव्या म्हणते, अच्छा अधूनमधून तुम्हाला हा टॉन्ट काही मारताच येतो ना. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, हो अगदीच तुमचं बरोबर आहे, पण समोरच्याला जर त्याच्या मनामध्ये काय चाललंय हे ओळखून हसवायला शिकवलं किंवा हसलं तर काय फरक पडतो, असाच इथे आता तो विचार करत असतो. आणि तेव्हाच दोघेसुद्धा ठरवतात, आता आपण दोघंसुद्धा जाऊन दोघांना वेगवेगळं गाठूयात आणि वेगवेगळ्याच ह्या सगळ्या गोष्टी सांगूयात, जेणेकरून एकेकांना समजावणं खूप जास्त सोपं जाईल. एकेकांना व्यवस्थित समजावलं का मग बऱ्याच गोष्टींचा इथे फरकसुद्धा पडू शकतो. असंच आता इथे दोघेसुद्धा बोलत असतात. आता मात्र इकडे पार्थमध्ये किती बदल झालाय, त्यासोबतच काव्यामध्ये सुद्धा किती बदल झालाय हे दोघांना सुद्धा इथे दिसून येत असतं. काव्याला माहिती असतं की हा जो काही पार्थ आहे तो फक्त आणि फक्त इथे माझ्यामुळे बदललेला आहे. आत्तापर्यंत हा जो काही पार्थ आहे तो मात्र इथे असा नव्हता, पण आत्ता तो या पद्धतीने बदललेला आहे. त्यामुळे आता काही जरी झालं तरीसुद्धा तरीसुद्धा हा हसणारा पार्थच कामाचा आहे. आणि त्यासोबतच आता पार्थ जो आहे तो इथे काव्याला हसवण्यासाठी खूपच काही गोष्टी इथे बोलत असतो आणि खूप काही गोष्टी बोलल्यावर पार्थ मात्र ह्या हसणाऱ्या पार्थकडे अगदीच पाहत असते, कारण तिला हाच पार्थ इथे आवडायचा, जो की हसायचा, त्यासोबतच तिला सुद्धा हसवायचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना आता पार्थ म्हणत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण राहिलेलं आयुष्य किंवा राहिलेले हे सहा महिने जे आहे ते इथे आनंदात घालूयात आणि एकदा का हे सहा महिने आनंदात गेले की मग आपल्यासोबतसुद्धा छान गोड अशा आठवणी राहतील. आता काव्या म्हणत असते, हो ते सगळं काही खरं आहे पार्थ, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे केले ते घरचे पचवतील का? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई बाबा आपल्या लग्नाला धरून किती प्रॅक्टिकली विचार करतात, मग हे सगळं जर त्यांना सांगितलं तर. आणि तेव्हाच आता इथे ह्या दोघांचं बोलणं ऐकून रम्यासुद्धा गेलेली असते. रम्याने ह्यांचा घटस्फोट झाला ही गोष्ट ऐकल्याबरोबरच तिला आनंद झालेला असतो. ती म्हणत असते, फायनली फायनली आता ह्या दोघांचा घटस्फोट झालेला आहे, म्हणजेच सहा महिनेच हे दोघं एकत्र आहेत आणि सहा महिन्यानंतर हे दोघं वेगळे होणार आहेत आणि त्यानंतर पार्थ फक्त आणि फक्त इथे माझाच आहे असाच आता इथे ती विचार करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला मिथुन काका हॉलमध्ये बसलेले असतात आणि तेव्हाच तिथून विक्रम कराव चाललेले असतात. आता मिथुन काका खरं तर नाश्ता करत असतात आणि विक्रम जाताना दिसतात. विक्रम आज खूपच हँडसम दिसत असतात. त्याचबरोबर अगदम एकदमच सिट्ट्या वाजवत एवढा परफ्यूम वगैरे मारून ते तिथून निघालेले असतात. तेवढ्यातच मिथुन काका त्यांना टोकतात, काय काय आज स्वारी कुठे निघाली आणि एवढा नवीन कपडे तामझाम केला, हे सगळं काही काय आहे? आणि तेव्हा विक्रमराव म्हणत असतात, हो आज स्वारी चालली आहे पार्टीसाठी. आणि तेव्हाच काय पार्टीसाठी, काय कुणाच्या पार्टीसाठी, घरामध्ये आमच्या वहिनी असताना बाहेर कोणासोबत चाललाय? अरे मिथून तसं काही नाही आहे, तुला सांगू का, तुझी वहिनीसुद्धा सोबत आहे. अच्छा वहिनीसुद्धा सोबत आहे, पण स्वारी चालली तरी कुठे ते तरी कळेल का?
तेव्हाच विक्रमराव सांगत असतात, अरे माझी मैत्रीण मीनाक्षी नाही आहे का मीनाक्षी, आज तिचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसासाठीच पार्टी ठेवलेली आहे. खरं सांगायचं तर आता इथे मुलांनासुद्धा बोलवलं होतं पार्टीसाठी, पण मुलं काही आलेले नाही आहेत आणखी घरी आणि त्यामुळेच मग आम्हीच इथे पार्टीला दोघेजणं जातोय. पण काय हो विक्रमराव, मला एक गोष्ट सांगा, पिहू म्हणत होती सत्यनारायणच्या पूजेमध्ये काहीतरी गोंधळ झाला. अरे काही नाही रे, तुला सांगू का, पार्थ अचानकच मध्ये उठला. आता काव्या त्याच्यासोबत ज्या पद्धतीने वागली होती ना त्यामुळे थोडासा तो डिस्टर्ब झालेला होता, म्हणून त्याचं असं म्हणणं होतं की पूजा करायची तर कोणासाठी करायची. पण नंतर मानेंनी गुरुजींनी आम्ही समजावलं, मग तो बसला पूजेसाठी. आता असं म्हणूनच विक्रमराव तिथून निघून गेलेले असतात आणि तेव्हाच आता मिथुनराव विचार करत असतात काय चाललेलं आहे हे पार्थ आणि नंदिनीचं आणि त्यासोबतच जीवा आणि काव्याचं सुद्धा. म्हणजे हे आत्तापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये मूव्ह ऑन झालेले नाही आहेत का, आणि त्यासोबतच आता ह्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यासोबत ते आणखी घरीसुद्धा आलेले नाही आहेत. नाही, नक्कीच एकदा जीवाशी ह्या गोष्टीवर बोलायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की पार्थचं काय आहे, पार्थला काय कळलेलं आहे का, हीच गोष्ट आता मिथुन काका इथे विचार करत असतात आणि त्यासोबतच ते ठरवतात नाही नाही ह्या दोघांशी तरी ते बोललंच पाहिजे असं म्हणूनच आता ते विक्रमराव म्हणतात, अरे पण तू एवढा विचार कशा कसला करतो आहेस. तेव्हाच मिथुन काका म्हणत असतात, अहो काय नाही ना, मुलांचा विचार करतोय. आणि अरे नको एवढा विचार करू, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि आपली मुलं काही आता लहान आहेत का, नाही आहेत ना लहान, मग एवढा कशाला विचार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट सांगू का तुला, काहीही काळजी करण्यासारखं नाही आहे. आता बघ, ती मुलं मोठी झालेली आहेत, मानिनी आहे थोडीशी हळवी त्यांच्या मुलांच्या बाबतीत आणि ती थोडासा तसाच विचारसुद्धा करते. कारण इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता बघ, तुला माहितीच आहे ना मालिनी ना आपल्या मुलांच्या बाबतीत किती हळवी आहे आणि मानिनी मुलांच्या बाबतीत एवढी हळवी असल्याचं कारणसुद्धा अगदीच तसं आहे. त्यावर आता इथे ते तर निघून गेलेले असतात, पण मिथुन काका मात्र खूप जास्त खोलपर्यंत जाऊन विचार करत असतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला पिहू हॉलमध्येच असते आणि पिहू डा जी काही आहे ती ड्रॉइंग करत बसलेली असते आणि पिहूचं ड्रॉइंग हे उत्तमच असतं. आणि तेव्हाच आता ती ड्रॉइंग करत असताना मिथुन काका तिच्याकडे जातात आणि तिला विचारत असतात, काय गं पिहू, तू काय करत आहेस? तेव्हाच पिहू म्हणत असते, बाबा मी ना मस्त ड्रॉइंग करत आहे. तू सतत ड्रॉइंग का काढतेस? बाबा खरं सांगू का, आमच्या टीचर काय म्हणतात, ड्रॉइंग काढलं ना तर मेडिटेशन वाढतं. काय हे असल्या रेगुट्या वेडू वाढून कुठं मेडिटेशन वाढत असतं का? असं काही नसतं. तेव्हा पिहू म्हणते, हो बाबा खरंच आहे असं. आणि तेव्हाच मिथुन काका म्हणत असतात, पण तू हे स एवढे बक्षिसे मिळवलेत, एवढं सगळं काही मेडल मिळवलेलं आहे, खरंच तुझी ड्रॉइंग खूप चांगली आहे, पण तू आता काय चित्र काढतेस? तेव्हा तू एक काम कर, तू ना परफेक्ट आणि माझं चित्र काढ. आणि तेव्हाच ती म्हणत असते, हो का बाबा, तुमचं चित्र काढते, थांबा, नाही नाही माझं चित्र नकोच काढू, वाघाचं चित्र काढ, वाघाचं. आणि तेव्हाच ती म्हणत असते, वाघाचं का? अगं तुझा बाप म्हणजे ना वाघ आहे वाघ. काहीही काय बाबा, तुमचं काहीही असतं. अगं हो. आणि ह्या वाघाच्या दोनच, ह्या वाघाला दोन गिफ्ट मिळालेले आहे. तुला एवढे सगळे मेडल्स मिळालेत ना, पण हे तुझ्या बापाला, ह्या तुझ्या वाघाला दोन गिफ्ट मिळाले, ते कोणते विचार? तेव्हाच पिहू म्हणते ते कोणते? एक माझी पिहू आणि एक माझी श्रेया. असं म्हटल्याच्या नंतर पिहू हसायलाच लागते आणि म्हणते बाबा खरंच ना तुमचं तर ना काहीही असतं. आणि तेव्हाच आता विक्रम जे काही मिथून आहे ते म्हणत असतात तू काढणार आहेस की नाही माझं चित्र सांग बरं. आणि तेव्हाच पिहू म्हणत असते बाबा मी वाघाचं चित्र काढते, वाघाचं चालेल तुम्हाला? हो मग काढ तर तू. आणि असं म्हणूनच आता वाघोबा वाघोबा करूनच माझी मंजिरी कुठे असा विचार करतच ते तिथून निघून गेलेले असतात. आता इथे श्रेया पिहूला तर रंग भरायचा असतो तिने काढलेल्या ड्रॉइंगमध्ये, पण तिचे स्केच पेन काही व्यवस्थित चालत नसतात, म्हणूनच ती विचार करते नाही रम्या दीदीकडे नक्कीच स्केच पेन असतील असं म्हणूनच ती आता रम्याकडे धाव घेत असते. इकडे वसू आणि त्याचबरोबर रम्या बोलत असतात आणि तेव्हाच आता दरवाजा उघडा असतो, कारण वसुंधरा म्हणत असते खरं तर इथे रम्याची आहे ती वसूला सांगायला आलेली असते की फायनली फायनली इथे आता पार्थ जो आहे तो इथे काव्याला घटस्फोट देत आहे आणि मी आत्ताच त्यांचं बोलणं ऐकून आलेले आहे आणि काय घटस्फोट देतोय घटस्फोट असंच त्या दोघी जोराजोरात ओरडतात. तेव्हाच रम्या म्हणते अगं आई जरा हळू बोल ना, किती जोराजोरात तू बोलत आहेस आणि जर कोणी ऐकलं तर थांब मी दरवाजा बंद करते असं म्हणूनच ती दरवाजा लावते, पण दरवाजा अगदीच लागलेला नसतो, तो अर्धवट उघडाच असतो. आता बघ फायनली सहा महिन्यानंतर पार्था माझा होणार आहे. एकदा का दोघांचा घटस्फोट झाला की सहा महिनेत सहा महिन्यानंतर पार्था माझाच होणार आहे असाच ती विचार करते. तेव्हाच वसू म्हणत असते पण याच्या उलटच जर झालं तर या सहा महिन्यामध्ये पार्थ तुझा न होता तो ते दोघेजणं एकत्र आले तर, किंवा अजूनच त्यांच्यामधली जवळीक जी आहे ती वाढली तर मग तू काय करणार आहेस? आणि तेव्हाच इथे आता रम्या म्हणत असते आई प्लीज तुला माझ्या जखमेवर मीठ चोळायचं आहे का, किंवा तुला निगेटिव्हच बोलायचं आहे का, तू असा का विचार करतेस? तेव्हाच वसू म्हणते मग असा विचार करू नको तर काय करू सांग ना, ह्या सहा महिन्यामध्ये जर ते दोघंजणं एकत्र आले तर तू काय करणार आहेस? तेव्हाच रम्या म्हणत असते असे कसे एकत्र येतील, बघ आता जर नाही त्यांचा तीन महिन्यातच घटस्फोट झाला तर मग माझं नाव रम्या लावू नकोस, मग काय लावू तुझं नाव सांग ना, बोल ना बोल ना, तुझं नाव काय ठेवू काय ठेवू मी तुझं नाव? अं अगं तू साधी एक गोष्ट त्या कॉफीमध्ये जायफळ घालण्याशिवाय आतापर्यंत तू वेगळं त्यांना वेगळं करण्यासाठी काय केलेस, काहीही केलेलं नाहीयेस. आणि तेव्हाच रम्या म्हणत असते मग तू काय केलंस गाई, काय केलंस तू सांग ना मला, काय केलंस त्या दोघांना वेगळं करण्यासाठी? तू मला चॅलेंज करतेस, ह्या तुझ्या आईला आईला विचारतेस तू काय केलंयस म्हणून? अगं मी काय केलंय, अगं तुला माहिती आहे का त्या दोघांचं जेव्हा लग्न होतं ना तेव्हा मी काय केलेलं आहे, तू वसूला तुझ्या आईला चॅलेंज करत आहेस असंच वसू आत्याला प्रचंड राग आलेला असतो. तेव्हा रम्या म्हणत असते आई तू आता खूप जास्त बोलते, सांग ना मग काय केलंयस तू तर. आणि तेव्हाच तो क्षण असतो प्रेक्षकांनो जेव्हा वसू आत्या म्हणत असते जेव्हाच पार्थ आणि नंदिनीचं लग्न होतं आणि पार्थ आणि नंदिनीचं लग्न होऊ नये म्हणून त्या दीपकला हाताशी धरून मीच नंदिनीला त्या लग्न मंडपामधून गायब केलं.
बापरे, ही गोष्ट मात्र आता प्रेक्षकांनो इथे पिहूने ऐकलेली असते, कारण पिहू ही रम्याकडे स्केच पेन घ्यायला आलेली असते आणि तेव्हाच वसूचं आणि रम्याचं बोलणं हे दरवाजाच्या फटीतून पिहूने ऐकलेलं असतं आणि पिहूने ऐकल्याबरोबरच पिहू लगेचच खूप मोठ्या शॉकमध्ये जाते, कारण तिला माहीत असतं, ती समजदार असते, थोडीशी मोठी असते की ह्या गोष्टी तिला कळतात. आणि तेव्हाच ती म्हणत असते, म्हणजे वसू मावशीने वसू मावशीने नंदिनी वहिनीला आणि पार्थदादांना वेगळं करण्यासाठी दीपकदादाच्या मदतीने नंदिनी वहिनीला गायब केले आणि तिला तो लग्नाचा क्षण आठवतो. ज्या वेळेस इथे नंदिनी कुठेच सापडत नाही ही गोष्ट जेव्हा समजलेली असते आणि तेव्हाच इथे गावकऱ्यांनी पार्थला शोधण्यासाठी तिला जाऊ दिलेलं नसतं आणि तिच्या जागी इथे काव्या म्हणजेच नंदिनीची धाकटी बहीण इथे पार्थसोबत लग्न करेल असा गावकऱ्यांचा निर्णय झालेला असतो आणि तेव्हाच ह्या गोष्टी तिला आठवतात आणि ती खूप शॉकमध्ये असते. त्या शॉकमध्ये असताना तिथे असलेल्या फ्लावर पॉटला तिचा धक्का लागतो आणि तो फ्लावर पॉट खाली पडतो आणि तेवढ्यातच पिहू तिथून गायब होते, कारण इकडे आतमध्ये रम्या आणि काव जी काही वसू आहे त्या जोरातच ओरडलेल्या असतात, कोण आहे तिथे, म्हणूनच त्या धावत बाहेर येतात. आता बाहेर आल्याच्यानंतर त्यांना फारसं तिथे कोणी दिसत नाही आणि तिथे कोणी न दिसल्यामुळेच मात्र आता वसू खूप जास्त घाबरते आणि ती म्हणत असते, नाही नाही, नक्कीच इथे कोणीतरी होतं. तेव्हाच रम्या म्हणते, पण आई इथे कोणी दिसतंय का? नाही दिसत आहे. पण नाही, तुला सांगते मी, इथे नक्कीच कोणीतरी होतं आणि हा फ्लावर पॉट काही हवेने पडला असेल का? तेव्हाच रम्या म्हणते, अगं आई हो, पण मला असं का वाटतंय की हा फ्लावर पॉट नक्कीच हवेने पडला असेल. पण वसू म्हणत असते, नाही, एवढं सगळ्या इथे फ्लावर पॉट आहेत, एवढ्या वस्तू आहेत, मग हा एकच फ्लावर पॉट कस कसा पडला? पण तुला सांगते नक्कीच इथे कोणतरी होतं. पण रम्या म्हणते, तुला दिसतंय का आता इथे कोणीतरी आहे म्हणून? कोणीही नाही इथे. हे बघ आई, तू काळजी करू नकोस. पण आता वसू म्हणत असते, रम्या तू हल्ली ना माझ्यासोबत खूप जास्त विचित्र वागायला लागलेली आहेस, तू मला विचारते की मी घटस्फोट होण्यासाठी काय नाही केलं. तेव्हा रम्या म्हणते, अगं आई जरा हळू बोल, हळू बोल. काय हळू बोलू सांग बरं तू, काय हळू बोलू, बोल ना, बोल, बोलतेस का? आणि असं म्हणून आता वसू तिच्यावर चिडते आणि काय गं तू काय केलेस आत्तापर्यंत त्यांचा घटस्फोट होण्यासाठी? तेव्हाच रम्या म्हणते, हे बघ आई, सॉरी सॉरी, मी चुकले, मला माफ कर, चल ये आपण घरामध्ये बोलूयात. आणि तेव्हाच वसू म्हणत असते, काही नाही बोलायचंय, काय बोलायचंय? तेव्हाच आता रम्या म्हणत असते, अगं त्यांना एकत्र न येऊ देण्यासाठी प्लॅनिंग करायचं आहे ना, असं म्हणूनच बघ आता मी पुढील तीन महिन्यातच त्यांना कसं वेगळं करते आणि त्यांना एकदा वेगळं केलं की मग पा पार्थ जो आहे तो फक्त आणि फक्त इथे रम्याचाच असणार आहे. तर प्रेक्षकांनो इकडे आता मानिनी आणि विक्रम जे आहेत ते वाढदिवसाच्या पार्टीसाठी निघून गेलेले असतात आणि तेव्हा जीवा, काव्या, नंदिनी, पार्थ हे सगळेजण आलेले असतात. आता नंदिनी खूप उशिरापर्यंत काम करत असते. तेव्हाच जीवा म्हणत असतो, काय करतेस नंदिनी, झोपायचं नाहीये का? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो झोपायचं तर आहेच, पण इथे ना माझं आज कोर्टामध्ये खूपच वेळ गेला ना, त्यामुळे मी आनंद निवासचं थोडंसं पेंडिंग काम जे आहे ते करत आहे.
हो, पण तू बाबांशी बोलायला जाणार होतीस ना? हो, बाबा आणि आई घरामध्ये नाही आहेत, म्हणजेच ते पार्टीसाठी बाहेर गेलेले आहेत. तेव्हाच जीवा म्हणत असतो, बरं झालं चला, म्हणजे आजचं तर त्यांना सांगण्याचं प्रेशर जे आहे किंवा टेन्शन आहे ते कमी झालेलं आहे. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो आजचं कमी झालेलं आहे, पण त्यांना कधी ना कधी तर सांगावं तर लागणारच आहे ना. पण जाऊ दे, आजचं उद्यावर तर गेलेलं आहे ना. तेव्हाच खूप प्रेशर आलं होतं आज सांगायचं म्हणून. तेव्हा नंदिनी म्हणते, हे बघा तुम्ही प्रेशर आणि टेन्शन अजिबात घेऊ नका. एकदा का त्यांना सांगितलं, त्यांना आपल्या मनातल्या गोष्टी, घटस्फोट हे सगळं जर सांगितलं ना तर आपल्या डोक्यावरचं अर्धं टेन्शन कमी होईल. आणि एकदा का आपण त्यांना ह्या सगळ्या काही गोष्टी जर सांगितल्या ना तर मी तर म्हणते ह्या जगातील सगळ्यात मोठी आणि आनंदी व्यक्ती ही तुम्हीच असाल. तेव्हाच जीवा तिला म्हणत असतो, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हाच नंदिनी म्हणते, म्हणजे मी नसेल ना इथे, मग या खोलीमध्ये तुम्हाला हवा तेवढा पसारा तुम्ही इथे घालू शकता. तेव्हाच जीवा म्हणत असतो, खरं तर पसारा घालण्यात मजा तेव्हाच आहे जेव्हा कोणी आवरणारं असेल. आणि नंदिनी तेव्हा जीवाकडे पाहतच असते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की पिहूने जे वसूचं आणि रम्याचं बोलणं ऐकलेलं असतं ती ती सांगायला पार्थकडे गेलेली असते. ती म्हणत असते, मी ना मगाशी काहीतरी ऐकलंय, वसुमावशी आणि रम्या दिदी बोलत होत्या, पण तिला काही धड सांगता येत नसतं, खूप घाबरलेली असते. तेव्हा पा जीवा विचार करतो, काय बोलायचं होतं पिहूला, पिहूने नेमकं काय ऐकलंय. इकडे वसूचा खूप डोळा फडफडत असतो आणि तो सुद्धा उजवा. तेव्हाच रम्या काम करत असते, रम्याच्या बाजूला वसू येऊन बसते आणि ती म्हणत असते, बाई हा डोळा माझा किती फडफडतोय आणि तो सुद्धा उजवाच फडफडतोय. आणि आपण दोघी बोलत होतो तेव्हा सुद्धा बाहेर कोणीतरी आपलं बोलणं ऐकत होतं, म्हणजेच तो फ्लॉवर पॉट पडलाय. हे देवा, आता काही विचित्र होऊ देऊ नकोस, हा डोळासुद्धा एवढा फडफडतोय असं म्हणूनच आता देवाकडे ती प्रार्थना करत असते, हात जोडत असते. आता रम्या म्हणत असते, अगं आई असं काही नसते, उगाचच नाही ते विचार का मनामध्ये आणतेस. तेव्हाच वसू म्हणत असते, तुला काय होतंय पण मला माहिती आहे ना. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता नंदिनीबद्दलच ती बोलत होती, म्हणजेच वसुमावशी. म्हणूनच आता पिहू नंदिनीकडे जाते आणि तिच्याकडे गेल्यावर ती म्हणत असते, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, हां बोल ना, काय सांगायचं आहे, काय झाले. त्यावर पिहू म्हणत असते, मी ना मगाशी काहीतरी ऐकले, रम्या दिदी आणि वसुमावशी तुझ्याबद्दल काहीतरी बोलत होतात. पण आता ती बोलत असते, हां बाळा बोल ना, तुला काय सांगायचं आहे, नीट मला सांगशील का, समजेल असं. आणि तेव्हाच पिहू म्हणत असते, नाही मला तुला काहीतरी सांगायचं आहे, नाही मला तुला काहीतरी सांगायचं आहे. फक्त एवढेच काहीतरी ती तुटके मुटके शब्द बोलत होती, कारण ती प्रचंड घाबरलेली होती. आणि घाबरलेली पिहू इथे फक्त आणि फक्त ह्याच गोष्टी नंदिनीला आणि इकडे पार्थला सुद्धा सांगत होती. आता हे सगळं काही सत्य जे आहे ते पिहूकडून नंदिनी आणि पार्थला समजेल का, त्यासोबतच वसूचं काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.